कधी एखादा अचानक नाहीसा होतो, कॉल, मेसेज, रिप्लाय काहीच नाही आणि मग काही आठवड्यांनी, महिन्यांनी तो अचानक परत येतो, जणू काही घडलंच नव्हतं. याच नातेसंबंधी या वर्तनाला Submarining असं म्हणतात. ही संकल्पना नावातच स्पष्ट होते. जसं पाणबुडी समुद्राखाली दिसेनाशी होते आणि मग एखाद्या क्षणी परत पृष्ठभागावर येते, तसंच काहीसं काही लोक नात्यांमध्ये करत असतात. ते अचानक संवाद तोडतात, कोणतीही पूर्वसूचना न देता निघूनच जातात आणि मग काही वेळानं अगदी सहजपणे पुन्हा संपर्क साधतात, जणू काही त्यांनी चुकवलंच नाही. Submarining ही केवळ नातं सोडून जाण्याची बाब नाही आहे, ती असते एक प्रकारची भावनिक गोंधळात टाकणारी वागणूक. समोरच्या व्यक्तीला त्याचं स्पष्टीकरणही न देता तो अचानक अनुपस्थित राहतो आणि मनात शंभर प्रश्न निर्माण करून ठेवतो. माझं काही चुकलं आहे का? तो ठीक आहे ना? हे नातं संपलं आहे का? असे असंख्य प्रश्न निर्माण होतात आणि मग तो व्यक्ती परत आला की त्या प्रश्नांची उत्तरं न देता तो फक्त हाय करतो. ही असुरक्षिततेची एक खेळी असते. अनेकदा ही परत येणारी व्यक्ती स्वतःच्या गरजेनुसार, कंटाळा आलाय म्हणून किंवा आयुष्यातील एकटेपणा भरून काढण्यासाठी तुमच्याकडे परत येते. त्यांचं परत येणं हे तुमच्याविषयीच्या आस्थेचं नसतं, तर ते त्यांच्या सोयीचं असतं. आणि खरं तर यामुळेच जे दुःख, संभ्रम, भावनिक थकवा येतो त्याचं गांभीर्य Submarining करणाऱ्या व्यक्तीला कळतच नाही किंवा कळूनही तो त्याची जबाबदारी घेत नाही. आज सोशल मीडियामुळे आणि तात्काळ उपलब्ध असलेल्या संवादाच्या माध्यमांमुळे अशा वागणुकीला आणखीन खतपाणी मिळालं आहे. एका क्लिकवर ब्लॉक, अनफॉलो, डिलीट, नंतर पुन्हा मेसेज करून हे लाँग टाईम या मागे असतात नात्याच्या किमतीची कमी जाणीव. अशा वागणुकीमुळे समोरच्या व्यक्तीला फक्त भावनिक त्रास होतो असं नाही, तर त्याचा आत्मविश्वास, विश्वास ठेवण्याची क्षमता आणि पुढे नातं बांधण्याची हिंमतही डळमळीत होते.
Submarining ही केवळ एक वाईट सवय नाही, ती एक प्रकारची भावनिक गाफीलपणा आहे. या वर्तनावर बोलणं, त्याचा सामना करणं आणि वेळ आली तर अशा लोकांपासून स्वतःचं संरक्षण करणं हे आजच्या काळात खूप महत्त्वाचं आहे. कारण नातं म्हणजे उपस्थित राहणं, जबाबदारी घेणं आणि सुसंवाद. कुठल्याही सुसंवादाशिवाय येणं जाणं हे नातं नसतं, ते फक्त गैरहजेरीचं उथळ नाटक असतं.